अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. एक व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी माहिती देणार आहे, पण नक्कीच खूप महत्त्वाची माहिती असेल. कसं असतं ना, आपण रोज देवपूजा करतो, रोज देव देवधर्म करतो, रोज बऱ्याचशा गोष्टी करतो, इथे दिवे लाव, तिथे बत्ती लाव, इथे हे कर, तिथे ते कर, ह्या पोथ्या वाच, ते ग्रंथ वाच, पण तरीसुद्धा कितीही देवदेव केला ना तरीही आपल्या मागे श्रीमंती येत नाही, तरीही आपल्या मागे चांगले चांगल्या गोष्टी येत नाही. असं का होतं, असं अशा गोष्टी का घडतात? तर यासाठी आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला ह्याचं उत्तर नक्की देईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये लपलेलं आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ तुम्हाला ह्याच अशा माहितीबद्दलचे व्हिडिओज ह्या चॅनलवर मिळत राहतील आणि तुमचे प्रश्न सुद्धा जे काही असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगू शकता, त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगायचा नक्कीच मी प्रयत्न करेन. चला बघा, कसं असतं ना, कितीही देवदेव केलं तरीही सुद्धा काही व्यक्ती जे असतात ते अजिबात श्रीमंत होऊ शकत नाही. असे कोणते व्यक्ती आहे, अशा कोणत्या व्यक्तींना तो त्रास होतो की त्यांनी कितीही कष्ट करू दे, कितीही काही गोष्टी करू दे, तरीही श्रीमंती काही त्यांच्या भाग्याला येत नाही. असं का होतं? तर त्याची माहिती आपण थोडीशी घेऊया. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आसमान एकत्र करतात, कितीही कष्टकोर करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, तरीही त्यांच्याकडे यशस्वी होण्याचा मार्ग काही सापडत नाही. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच नाही किंवा नशिबाने त्यांची साथ दिली नाही किंवा त्यांच्याकडे पैसा आला जरी असेल तर तो टिकत नसेल, असं काही असेल. पण शक्यतो काही चुकासुद्धा आपण करतो, काही चुकासुद्धा ही लोकं करतात ज्यांनी त्यांना ह्या गोष्टीचा त्रास होतो. तर बघूया असे कोणते ते पाच व्यक्ती आहे ज्या ज्यांनी कितीही सडेतोड म्हणजे मेहनत करू दे, काही करू दे, तरी श्रीमंती काही त्यांच्या भाग्याला येत नाही किंवा पैसा त्यांच्या भाग्याला येत नाही किंवा यश आपण जे म्हणतो ना, काही असू दे, नशीब साथ देत नाही असं म्हणतात आणि श्रीमंत होत नाही. पहिले लोक, जे लोक मळकट कपडे घालतात. बघा, बऱ्याचशा लोकांना काय वाटतं, अरे राहू दे ना, काय होतं, एवढंसच तर डाग लागलाय, एवढंसच तर असं लागलंय. बरेचसे लोक कपडे धुण्यासाठी आजकाल मशीन आहेत, त्यामुळे चार चार आठ आठ दिवसाचे कपडे साठवून ठेवतात आणि ते एकदा दोनदा घातल्यानंतर, दोनदा तीनदा घातल्यानंतर मग आठ दिवसांनी ते धुवायला टाकतात. अशा पद्धतीने मळकट कपडे, म्हणजे बरेचसे जण काय करतात, तोच परत ड्रेस घातला, दोन अरे काय खराब झाला नाहीये, परत घालूया, असं करून तुम्हाला बघा, तुमच्या तुम्ही शरीरात जो कोणता जो कोणता कपडा घालतात ना, त्या कपड्यामध्ये तुमच्या दिवसभरात तुम्ही कसे वागतात, त्या तुमच्या बॉडीमधल्या त्या एनर्जीज निघत असतात, पॉझिटिव्ह असू दे, निगेटिव्ह असू दे, आणि त्यानुसार तुमच्या शरीरातल्या ज्या निगेटिव्ह निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जीज असतात ना, त्यांनी तुम्हाला कळतं की तुमच्या तुमच्या वागण्यात कशा गोष्टी आहेत. एखाद्या वेळेस तुम्ही पारुशी कपडे घालून बघा, तुम्हाला अजिबात फ्रेश वाटणार नाही. का नाही वाटत? का का ऑलरेडी त्या कपड्यांमध्ये खूप निगेटिव्हिटी भरलेली असते, कारण त्या दिवशी आपण जे काही निगेटिव्ह वागलेलं असतो तर त्यामध्ये ऑलरेडी समावलेली असते. त्यामुळे मळकट कपडे घालणारे, व्यक्ती हिंदू धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल तर काम काम कामकाजात कपडे मळणार. आता ज्या दिवशी तुम्ही काम करताय त्या दिवशी कपडे मळतायत त्या ठीक आहे, पण परत ते रिपीट करू नये त्या दिवसानंतर. तर कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु काम नसतानाही आळशी राहणाऱ्यांनी व्यक्ती कधीच जीव त्यांचं जीवन कधीच बदलू शकत नाही. आता बरेचशा जणांमध्ये बघ आता बघा आजकालचे जॉब्स असे आहेत I T कंपनीमध्ये लोक काय करतात, घरातलेच कपडे घालून मग तेच काम करत बसतात. मला सांगा, त्यांच्याकडे पैसा जरी आला ना, मनाचं समाधान, सुख समाधान त्यांच्याकडे येत नाही. का असं होतं? कुठून ना कुठे त्यांना त्रास होतो, कुठून ना कुठून त्यांना स्ट्रेस येतं, ह्या सगळ्या गोष्टी येत राहतात. पैशाने श्रीमंती न बघता मनाने सुद्धा श्रीमंत असलेलं खरंच खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरे लोक म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्यांची वाणी खूप कठोर आहे ते व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तींच्या मुखातून नेहमी अपशब्द, शिवेगाळ निघते, त्या शिव्या शिव्या वगैरे निघतात, त्या व्यक्ती कधीच श्रीमंत बनत नाही. त्यांच्याकडे क कितीही लक्ष्मी, असे खूप लोक आहेत ज्यांची वाणी खूप कठोर आहे, ज्यांची वाणी खूप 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 घाण आहे, पण तरीसुद्धा त्यांच्याकडे लक्ष्मी माता येते, नक्कीच येते, पण लक्ष्मी माता त्यांच्याकडे कधीच थांबत नाही. का थांबत नाही? तर त्यांचा बोलण्यापासून. तुमचे शब्द जेवढे गोड असतील ना तेवढीच लक्ष्मी माता तुमच्याकडे टिकून राहील. यामुळे म्हणलं जातं की तुमच्या बोलण्याची पद्धत ही जी आहे ती बदला, तुमच्या बोलण्यामध्ये बदल करा. फक्त पुढे पुढे चांगलं बोलतात आणि मागे जाऊन शिव्या देतात असे लोकांना सुद्धा कधीच श्रीमंतीचा उपभोग घेता येणार नाही. त्यानंतर सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे असे सर्वसाधारण सांगण्यात येते, पण जे व्यक्ती सूर्योदयानंतर उठतात त्या त्या व्यक्तींमध्ये आळस हा खूप भरलेला असतो, त्यामुळे त्यांची प्रगती कधीच होत नाही. असं असं म्हटलं जातं की जे सूर्योदयाआधी उठतात त्यामध्ये एक त्यांच्या त्या लोकांमध्ये एक वेगळीच एनर्जी असते. त्यामुळे असं म्हटलं जातं की कधीही सूर्योदय व्हायच्या आधी उठावं, कारण त्यानंतर तुम्ही बघा कधी कधी असं आपण असतं ना की कधी कधी लवकर उठले तर आपले कामं खूप पटापट होऊन जातात आणि आपल्याकडे खूप वेळ असतो बाकीच्या गोष्टी करण्यासाठी. आणि ज्या दिवशी थोडा जरी वेळ झाला ना आपले कामं अडून राहतात, लांबणीवर जातात, दिवसच पुरत नाही असं होतं. त्यामुळे असं म्हटलं जातं की जे लोक सूर्योदयानंतर उठतात त्यांच्या मागे श्रीमंती कधीच येत नाही आणि ते धनवानसुद्धा कधी होत नाही आणि सगळ्यात मोठा शत्रू त्यांचा जो असतो तो म्हणजे आळस असतो. त्यानंतर कोणतेही लोक बघा जे पाय न धुता रात्री, असं म्हटलं जातं की कधीही झोपायच्या आधी हातपाय तो हातपाय तोंड तोंड न म्हणता हातपाय धुवून झोपावे, शक्यतो पाय धुवून झोपावे. त्यामुळे घरात रोगराई आजार यांना आमंत्रण मिळते. यामुळे बळकत बळक म्हणजे पैशाची बरकत जी आहे ती येत नाही आणि मग लक्ष्मी जी आहे ती थांबते. काय होतं ना, रोगराई जी आहे हे आपल्या हातापायांपासून येत असते. त्यामुळे ते धु न धुता जर का तुम्ही तुमच्या शयनकक्षात किंवा तुमच्या किचनमध्ये गेलात तर त्यांनी त्याला आमंत्रण असतं आणि त्यामुळे लक्ष्मी जाणार डॉक्टरकडे, इकडे तिकडे, त्यामुळे जाणार. त्यामुळे शक्यतो हातपाय धुवून तुम्ही तुमच्या कोणत्याही गोष्टी करा. रात्री झोपायच्या पूर्वीसुद्धा आपण म्हणतो ना मलमूत्र धारण करून नंतरच हातपाय धुवूनच मग शयनकक्षात जायला पाहिजे आणि झोपायला पाहिजे, असं हे खूप गरजेचं आहे.
शेवट म्हणजे केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधीही इतरांना देऊ नये. आपण काय करतो, वाटीत थोडंसं तेल घेतो आणि मग आपल्याला थोडंसं लावतो आणि मग दुसऱ्याला थोडंसं लावतो. असं कधीच करू नये. दुसऱ्याला म्हणजे आपले मुलं बाळं असले किंवा कोणी असले व्यक्ती, घरातले इतर व्यक्ती, त्यांना आपण लावतो. तर आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते, ते इतरांनी दिल्याने त्याचा वापर होत नाही. त्यामुळे ही जी व ही जी क्रिया आहे, ही क्रिया करताना तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण त्या तेलामध्ये ती एनर्जी समावल्या जाते आणि त्यामुळे ती तुमचे जे मनातले विचार आहे ते दुसऱ्यांकडे पोहोचतात आणि तुमच्या विचारांना पुढाकार मिळत नाही असं म्हटलं जातं. म्हणजे शक्यतो कोणतीही गोष्ट जी आहे जी तुमच्या मस्तकाशी रिलेटेड आहे ती गोष्ट कधीही कोणाशी शेअर करू नका. शेअर केल्याने काय होतं, त्यांनी तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्रास म्हणजे तुमचे विचार जे आहेत ते लोकांमध्ये ट्रान्सफर तर नाही म्हणणार म्हणता येणार, पण ते तिथेच थांबले जातात आणि त्याला पुढाकार मिळत नाही. अशा पद्धतीने ही जी पाच लोकं असतात, ह्या पाच लोकांनी कितीही कष्ट कामकष्ट करू दे, पण तरीसुद्धा ते धनवान होत नाही किंवा लक्ष्मी जरी आली तरी ती त्यांच्याकडे टिकत नाही. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढ्याच माहितीचा होता. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत घेऊन येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. काही प्रश्न असतील खाली कमेंटमध्ये नक्कीच लिहू शकता. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.